आजचा जो विषय आहे पराभव सुत्त, या संदर्भात 12 कारणं पराभवाची जी आहेत ती सुमित मौर्य यांनी मांडली. तर या पराभव सुत्ताच्या मागे अनेक कारणांचा ऱ्हास होण्यासाठी माझ्या मते बुद्धांनी जे पंचशील दिले त्याचंच जर पालन केलं तर पराभव सुत्त आपल्याला कधीही स्पर्श करू शकणार नाही. कारण पराभव सुत्ताला एक सुरेख असा पुढे नेणारा आणि त्याला मारून टाकणारा एक मार्ग आहे, तो म्हणजे पंचशील. आज या ठिकाणी खरं तर आमचे मार्गदर्शक माननीय गायकवाड साहेब यांनी, गायकवाड गुरुजी यांच्याबरोबर ज्येष्ठ नागरिक संघाचे काही पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण जातीच्या धर्माच्या पलीकडे जाऊन बौद्ध धर्म सांगण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्यामुळे पराभव सुत्त देखील सर्व जाती धर्मीयांना काय आहे ते समजणं गरजेचं आहे. पंचशील या ठिकाणी आपण म्हणतो की पानाती पाता वीरमने सिक्खा पदम समाधी आम्ही, मी प्राणी मात्राच्या हिंसेपासून दूर राहील. जर प्राणी मात्राची हिंसाच केली नाही तर आपल्याला पराभव येण्याचं कारणच नाही. अदिन्नदाना वीरमने सिक्खा पदम समाधी आम्ही, मी खोटे चोरी करणार नाही. चोरी केली नाही तर पराभव येण्याचं कारणच नाही. कामे सुमिच्छाचारा वीरमणी सिक्खा पदम समाधी आम्ही, मी कामवासनेपासून दूर राहील. कशासाठी मग स्त्रीगमन वगैरे काहीच होणार नाही. मुसावादा वीरमणी सिक्खा पदम समाधी आम्ही, खोटे बोलणार नाही. खोटे बोलायचं असेल तर मग पाहुणे रावळ्यांनी प्रश्न मागण्याचा किंवा पैसे देण्याचा काहीच प्रश्न नाही. आणि सुरा वीरय म्हणजे प्रमाद ठाणा वीरमणी सिक्खा पदम समाधी आम्ही, मी दारूपासून दूर राहण्याचा प्रयत्न करेन. दारुडी माणसं मग शेवटी समाजघातक ठरतात. मग बुद्धांनी पंचशील सांगितलंय, पराभव सुद्धा येण्याचं कारणच नाही. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणण्यापेक्षा स्वयं प्रकाशित व्हा असं डॉक्टर विश्वभूषण तथागत भगवान गौतम बुद्ध सांगतात. आणि मग हेच अनेक प्रवचनकार वेगवेगळ्या माध्यमातून जेव्हा सांगतात त्याच्यामध्ये स्वतःचे विचार घुसडतात, ते पराभवाचं खरं कारण, ते अधपताचं खरं कारण असतं. आणि म्हणून अशा ठिकाणी जे श्रोते जातात त्यांच्या पराभवाचं ते कारण असतं. आणि म्हणून धम्म जसा आहे तसाच सांगणं ही काळाची गरज आहे. जसं आता गोखले साहेबांनी सांगितलं की बुद्धांच्या वाणीतून आलं ते सुत्त, भिक्खूंनी सांगितली जी गाथा आणि बाबासाहेबांनी सांगितलं ते घटना, हे जशाच्या तसं आहे. समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय हे बुद्धांच्या काळात होतं, बाबासाहेबांच्या घटनेमध्ये देखील आहे आणि आता इथे सुद्धा आहे. कारण स्त्री आणि पुरुष आपण एकाच या विचारपीठावर आज उपस्थित आहोत. हे पराभवाचं कारण आहे. कारण बऱ्याच ठिकाणी पराभवाचं कारण असतं की माझ्यापेक्षा तू पुढे जाता कामा नये, आपण स्त्रियाला कमी लेखतो. आजचा दिवस मला तुम्हाला सांगायचे की 3 ऑगस्ट 1947ला या देशाचं कायदेमंत्री जे मंत्रिमंडळ झालं आणि त्या मंत्रिमंडळामध्ये आजचाच दिवस होता 3 ऑगस्ट 1947ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाचे पहिले कायदा मंत्री झाले. आणि कायदा मंत्री होत असताना बाबासाहेबांनी स्त्रियांना समान संधी दिली आहे. आणि मग ती स्त्री कुठल्याही जाती धर्माची नाही, तर ती पहिली स्त्री आहे, ती माता आहे. आणि म्हणून हिंदू कोड बिल आणलं बाबासाहेबांनी. परंतु हिंदू कोड बिल आणल्यानंतर त्याला नेहरू आणि त्यांच्या सर्व सभासदांनी विरोध केला आणि बाबासाहेबांनी त्या मंत्रिपदाला लाथ दिली, कारण बाबासाहेब हरले नाहीत. बाबासाहेबांनी पराभव सुद्धा स्वीकारलं नाही, कारण बाबासाहेबांना माहित होतं की समता या ठिकाणी पाहिजे. आणि मग आज आपण बघतोय की मणिपूर सारखी घटना होते किंवा बेगडगाव गावच्या ठिकाणी काहीतरी होतंय. हे पराभवाचं कारण काय की जोपर्यंत या हिंदू धर्मियांना भगवान गौतम बुद्धांचा धम्म समजत नाही तोपर्यंत पराभव सुद्धा हे होणारच आहे. आणि म्हणून बाबासाहेबांना पराभव सुद्धा नको होतं, म्हणून त्यांनी 1935ला एवढी मुक्कामी मी हिंदू म्हणून जन्माला आलो म्हणून हिंदू म्हणून मरणार नाही अशी प्रतिज्ञा करून 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 21 वर्ष अभ्यास करून बौद्ध धर्माचा स्वीकार केला. आणि म्हणून आज मी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने जेव्हा जातो तेव्हा पराभव सुत्त काय आहे ते आपल्याला ज्ञात होतं. आणि म्हणूनच पराभव सुत्त होत असताना आजच्या दिवशी मी एवढंच सांगेन की आपण सगळ्यांनी एकत्र येऊन एका ताकदीनं उभं राहावं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा गौतम बुद्धांनी सांगितलेला जो धम्म आहे तो पुढे नेण्याचा प्रयत्न करावा. आज इथे महिला जरी 5 महिला असल्या तरी सुद्धा ही कमी नाही, कारण पहिलं सारनाथ या ठिकाणी वप्प भद्दीय कौंडिन्य महानाम आणि अश्वजित यांना भगवान गौतम बुद्धांनी जे काही सारनाथ या ठिकाणी धम्माचं सार सांगितलं, या 5 महिला भरपूर झाल्या, कारण पंचशील आहे. त्यानंतर 5 महिला या 5 ठिकाणी जाऊन आपल्या धम्माचा सार सांगू शकतील असा आशावाद मला व्यक्त करावा असं वाटतो. आणि आपण सांगितलं गाठ या ठिकाणी महिलांना पुढे आणण्याची गरज आहे. आपण सांगतोय की ज्या ठिकाणी धम्म ऐकण्यासाठी महिला येतात ह्या खरं तर ताऊन सुलाखून निघालेल्या असतात, त्या कधीही परडी किंवा काही अशा पद्धतीचं वर्तन करत नाही. खऱ्या अर्थाने जहा सदियों से अंधेरा है वहाँ धम्म लाने की जरूरत है, तर आपल्याला तिथं जावं लागेल या महिलांनी घेऊन. आणि म्हणूनच आणि लक्षात घ्या की आज तुम्हाला एक सांगत असताना मला एक खेदानं म्हणावं असं वाटतं की आपण जात धर्म म्हणत नाहीये, परंतु ते ओघानं येतं. मग मला एक सांगा की मग जर आपण मारवाडी म्हटलं, आपण सिंधी म्हटलं, आपण गुजराती म्हटलं, आपण ब्राह्मण म्हटलं, तर त्या महिलांच्याकडे किंवा त्यांच्या घरामध्ये परडी आहे का? माझा तुम्हाला प्रश्न. मग जर नेनेचाळीमध्ये परडी नसेल तर भीमनगरमध्ये परडी का? म्हणून कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थाने आपल्या घरातून चॅरिटी बिगॅन ॲट होम, घरापासून सुरुवात करा. बाबासाहेबांनी घरापासून सुरुवात केली, रमाईला पुढे आणलं. आपल्या घरातल्या रमाई जोपर्यंत पुढे येत नाही तोपर्यंत पराभवाचे कारण आपल्या घरातूनच निर्माण होतील. आणि म्हणून आपल्या रमाईला आपण पुढे आणण्याचा प्रयत्न करूयात, तरच हे पराभवाचं कारण खऱ्या अर्थाने संपुष्टात येऊ शकेल असा आशीर्वाद मला या ठिकाणी वाटतो. मला या ठिकाणी अध्यक्षपद दिलं, बोलण्याची संधी दिली, आपल्या ऋणात राहतो. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.